हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या, तरुण भारतच्या विधायक गणेश उत्सव या सत्रामध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण आलोय 140 वर्ष जुनं असलेल्या दिलबहार तालीम मंडळामध्ये. हे मंडळ गेली अनेक वर्षांपासून आकर्षक सजावट करत असतं. ते भाविकांच्या आकर्षणाचा विषयसुद्धा ठरतं. कोल्हापुरातील असं एक मंडळ आहे जे फार वर्षांपासून गणेश उत्सव साजरा करते, ते म्हणजे दिलबहार तरुण मंडळ. आज आपल्यासोबत त्यांचे कार्यकर्ते आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलू आणि या मंडळाची स्थापना कशी झाली हे पाहू आणि पूर्ण त्यांचा इतिहास पाहू. आता आपल्यासोबत आहेत पद्माकर कापसे, त्यांच्याशी बोलू आणि कशी स्थापना झाली, त्याचबरोबर दिलबहार तालीम या मंडळाची सुरुवात कशी झाली हे जाणून घेऊ. नमस्कार सर.
गणपती बाप्पा मोरया. दिलबहार तालीम मंडळ रविवारपेठ कोल्हापूर या संस्थेची स्थापना 1884 साली झाली. यंदाचं हे 141वं वर्ष आहे. दिलबहार तालीमीचं स्थापनेचं वेळी जे नाव होतं ते रामेश्वर प्रासादिक मंडळ. या संपूर्ण रविवार पेठेत सर्व जातीधर्मियांची लोकवस्ती आहे. या प्रत्येक जातीधर्मियांच्या लोकवस्तीतले काही त्यावेळचे तत्कालीन पुढारी या लोकांनी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी ही लोकशक्ती संघटित करण्यासाठी एक संस्था स्थापन केली. त्याचं नाव होतं रामेश्वर प्रासादिक मंडळ. या मंडळाच्या वतीनं व्यायाम मंदिरसुद्धा होतं. तरुण पिढीला त्यांना निर्व्यसनी बनवावं आणि शरीर बळकट व्हावं अशा पद्धतीची ती संस्थेचं स्वरूप होतं. त्यातून मग काही अधिष्ठान, धार्मिक अधिष्ठानसुद्धा या संस्थेच्या वतीनं राबवले जात होतं. मग त्यामध्ये इतर सण समारंभ असतील, राष्ट्रीय ज्या पुरुष लोकांच्या म्हणजे आणि देवदेवतांच्या धार्मिक संस्कार या नव्या पिढीवर व्हावं असा उद्देशानं ही संस्था चालली. त्यानंतर त्याचं स्वरूप बदलत गेलं आणि दिलबहार तालीम मंडळ हे खऱ्या अर्थानं नावारूपाला आलं. ते आज अखेर 141 वर्षामध्ये ही संस्था पदार्पण केलेली आहे. या संस्थेचं दिलबहार तालीम नाव पण सुद्धा ते एक कथाच आहे. छत्रपती घराण्याचा राजाश्रय मिळवलेली संस्था आहे. 1884 म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्या पूर्वकालीन ही संस्था आहे. या संस्थेमध्ये शाहू महाराज, राजाराम महाराज हे सातत्याने या संस्थेमध्ये यायचे. तिथला जो काय आखाडा असायचा तांबडा मातीचा, तर त्या पद्धतीनं मल्लांना त्यांनी काही मार्गदर्शन करायचे, त्यांना मदत करायची. अशा अर्थानं राजाश्रय मिळवलेली ही एकमेव संस्था असेल.
या संस्थेच्या वतीनं वर्षभर अनेक सामाजिक, धार्मिक आणि खऱ्या अर्थानं पहिले विधायक स्वरूप या संस्थेला आहे. या संस्थेच्या वतीनं काही क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जातं, स्पर्धेमध्ये सहभाग घेतला जातो आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर सर्वात अधिक रांगडा जर खेळ असेल तो फुटबॉल खेळ, आणि फुटबॉल खेळ आणि दिलबहार हे समीकरणच आहे. आणि या दिलबहार तालीम संस्थेनं फुटबॉलमध्ये संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नाव कमावलेलं आहे. कलकत्त्यानंतर जर दुसरं कुठलं गाव असेल तर कोल्हापूर फुटबॉलसाठी गणलं जातं. फुटबॉल हा दिलबहार तालीमीचा मानबिंदू आहे आणि अनेक अर्थाने या स्पर्धा आम्ही गाजवलेल्या आहेत. अनेक खेळाडू या स्पर्धेतून आपापल्या परीनं शासकीय सेवेमध्ये कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे इतरसुद्धा अनेक विधायक सामाजिक उपक्रम राबवले जातात. अराजकीय संस्था म्हणून आहे, म्हणजे प्रत्येक पक्षाचे लोक आहेत, पण तरीसुद्धा ज्यावेळेला आम्ही तालीम संस्था म्हणून एकत्र येतो त्यावेळेला कुठल्याही पक्षाचा, राजकीय पक्षाचा पक्षानिवेश असत नाही. अत्यंत गुण्यागोविंदानं या तालीम संस्थेच्या वतीनं युवा शक्ती या ठिकाणी कार्यरत आहे. हे बलस्थान आहे युवा शक्तीचं, कारण या तालीम संस्थेची जी परंपरा आहे ती सुरुवातीपासून आज अखेर युवा शक्तीची परंपरा आहे आणि त्यामध्ये आमच्यासारखे काही ज्येष्ठ मार्गदर्शक या नात्यानं त्यांना आम्ही प्रोत्साहित करतो, मार्गदर्शन करत असतो. म्हणूनच हा जो आता यंदाच्या वर्षी जो गणेशोत्सव तुम्ही या ठिकाणी आलेला आहात तो प्रतिवर्षीप्रमाणे गणेशोत्सव एक धर्मोत्सव तर असतोच, परंतु लोकोत्सव असतो अशा अर्थानं की केवळ फक्त गणपतीची प्रतिष्ठापना न करता या ठिकाणी पंचायतन याग, मग यागाचं महत्त्व फारसं नसेल कदाचित, परंतु हिंदू धर्मशास्त्रामध्ये पंचायतन यागचं सर्वात पवित्र असं स्थान आहे. पंच म्हणजे पाच आणि आयतन म्हणजे स्थान. ज्या पाच देवतांचं स्थान जे आहे त्या अर्थानं त्याची पूजा केली जाते आणि यासाठी यामधले अत्यंत पारंगत असणारे तिरुपती हैदराबाद येथून हे संपूर्ण पौरोहित करणारे, पूजा विधी करणारे, अत्यंत धर्मशास्त्रामध्ये जे काही सांगितलेलं ते संपूर्ण मंत्रोपचार संस्कृतमध्ये सुद्धा असतं. म्हणजे खऱ्या अर्थानं जर बघितलं तर पंचायतन यागचं जे स्वरूप आहे ते व्यक्तिगत स्वरूपात आपल्याला कोणालाही करता येत नाही. सामुदायिक आणि सामूहिकरित्यानंच हा, कारण या यागाचा जो काय शिष्टाचार आहे, धर्माचार आहे, तो सामुदायिकरित्याच होतो आणि त्याचा खर्चही मोठा आहे. परंतु दिलबहार तालीम संस्था या पंचायतन याग या धर्मशास्त्राच्या होमहवन वगैरे आदी बऱ्याचशा गोष्टी आहेत, वेळेअभावी मी सांगू शकत नाही, परंतु यामध्ये सर्वांना सहभागी होता येते असं एक आवाहन करतो की यागाचं महत्त्व ओळखून तुम्ही यामध्ये प्रतिवर्षी सहभाग घेऊ शकता.
आता गणेश उत्सव म्हटलं की तयारीला खूप वेळ लागतो आणि मंडळाची तयारी म्हटलं की एक महिनाभर आधीच तयारी आपल्याला करावी लागते. तर ह्या मंडळाची तयारी कशी असते?
मंडळाची तयारी म्हणजे दिलबहार तालीम मंडळाचा जो गणेशोत्सव आहे तो संपूर्ण या जिल्ह्यामध्ये खूपच लोकप्रिय आहे. याचं कारण म्हणजे अत्यंत शिस्तबद्ध, नियोजनबद्ध आणि संपूर्ण जे काय उत्सवामध्ये जे पावित्र्य आहे ते पावित्र्य टिकवून हा उत्सव साजरा केला जातो. मुळात ह्या उत्सव आम्ही 2004पासून ह्याचा मोठं स्वरूप साकारलं. 2004च्या आधीसुद्धा गणेशोत्सव होत होता, तालमीपुरता मर्यादित होता. पण 2004ला या आपल्या दिलबहार तालीम संस्थेनं 125व्या वर्षात पदार्पण केलं. त्यावेळेला आमचे सर्वे सर्वा आमचं नेतृत्व जे आहे ते माजी महापौर रामभाऊ फाळके साहेब आणि माजी नगरसेवक आणि या तालीम संस्थेचे सर्वे सर्वा जे काय बघतात ते विनायकराव फाळके साहेब यांनी त्यावेळेला सगळ्या युवाशक्तीला एकत्रित केलं आणि एकत्रित जसं सुरुवातीला rameshwar प्रासादिक मंडळाच्या वेळी केलं तसंच केलं आणि त्यावेळेला ठरवलं की आपण गणेशोत्सव हा लोकोत्सव, धर्मोत्सव म्हणून साजरा करायचा, त्याचा परीघ वाढला आणि त्यावेळेला ठरवलं की गणेश मूर्ती जी आहे ती प्रमाणबद्ध तर असलीच पाहिजे, संपूर्ण धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आयोजनयुक्त परिपूर्ण, पण त्याचं विशिष्ट नाव काय असावं अशी कल्पना आली. त्यावेळेला समजलं कोल्हापूरचं दैवत कुठलं असेल तर ज्योतिबा. ज्योतिबाचं नाव जे आहे, बिरुद आहे, ते दख्खनचा राजा म्हणून आपण प्रचलित आहे. तर या मूर्तीला दख्खनचा राजा म्हणूनच नामाधिकरण केलं आणि त्यावेळेपासून 2004पासून आज अखेर आणि इथून पुढं दख्खनचा राजा म्हणजेच दिलबहार तालमीचा गणपती अशा अर्थानं ते रूढ झालेलं आहे. आणि याच्यावर इतकी श्रद्धा झालेली आहे की अनेक लोक केवळ नारळ ठेवले म्हणजे आपण नवस पुरा केला असं नाही, तर लांबूनसुद्धा लोक, जिल्ह्याच्या बाहेरूनसुद्धा लोक श्रद्धेनं या ठिकाणी येत असतात आणि आपापल्या पद्धतीनं आपल्याला गणपतीच्या समोर आराधना करतात, प्रार्थना करतात, आपली इच्छाशक्ती जी असेल त्याप्रमाणे ते मागतात आणि बऱ्याच लोकांची इच्छाशक्तीसुद्धा या ठिकाणी फलप्राप्ती झालेली आहे असं आम्हाला आनंदानं सांगावंसं वाटतं.
मग या मंडळाचा आगमन सोहळा कसा असतो?
या मंडळाचा आगमन सोहळा म्हणजे एक गणपती ज्यावेळेला चतुर्थी असते त्याच्या आधी आम्ही तो आगमन सोहळा करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक वाद्य जे आहे म्हणजे ढोल ताशा असतील किंवा अनप्लगड म्हणजे प्लग लावला तर तो कर्कशपणा येतो, पण तशा पद्धतीने न करता कलाकार जे लोक आहेत, चांगले कलाकार लोक आहेत कोल्हापुरातले स्थानिक. आता यावेळेला आम्ही शाहू गर्जना हे पथक आणलं होतं ढोल ताशामध्ये आणि मला अभिमान वाटतो की यामध्ये जास्तीत जास्त महिला आहेत, मुली आहेत, ज्यांनासुद्धा या वाद्यामध्ये गोडी आहे, रुची आहे, त्यांनासुद्धा आनंद मिळावा म्हणून आम्ही अशा रीतीनं प्राधान्य त्या दृष्टीनं दिलं जातं आमच्याकडून.
या मंडळाच्या माध्यमातून विधायक कामं केली जातात का?
विधायक कामं म्हणजे आमचं वर्षभराचं काम असतं विधायक कामं.
म्हणजे आता इथं आमच्या तालीम संस्थेच्या वतीने साई मंदिर आहे, जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक श्रद्धेचं स्थान आहे. म्हणजे साई मंदिर अनेक अर्थानं असतील, परंतु ही साई मंदिराची जी हे प्रतिष्ठापना जी झाली, सुरुवातीला फोटो हे करून झाली आणि त्यानंतर बरेचसे लोक या ठिकाणी येऊ लागलेले आहे. आणि भक्तीचा जो महिमा आहे तो असल्यामुळं या साई मंदिरामध्ये नित्य नियमित दर्शना लोक येतात. गुरुवारी चांगल्या पद्धतीनं आरती वगैरे होते, पारायण होतं, ज्ञानेश्वर पारायण, असे धार्मिक अर्थानं या साई मंदिरमध्ये आम्ही ह्या वर्षभर कार्यक्रम करतो. राष्ट्रीय कर्तव्य या भावनेतून 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन असेल, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन असेल, इतर राष्ट्रीय नेत्यांच्या सगळ्या जयंती असतील, त्यानिमित्तानं आम्ही बऱ्याचशा अर्थानं हा वर्षभराचा कार्यक्रम असतो. आणि राष्ट्रीय कर्तव्य जे आहे ते युवा पिढीवर बिंबवण्यासाठी दरवर्षी या गणेशोत्सवामध्ये आम्ही राष्ट्रीय कर्तव्य भावनेतून रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. जवळपास 500हून अधिक रक्तदाते संचलित होतं रक्त बॅग आणि अर्पण ब्लड बँकेच्या वतीने यंदासुद्धा रक्तदान शिबिर 31 तारीख रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि त्या शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे युवा पिढी यामध्ये येते आणि त्यांनासुद्धा राष्ट्रीय कर्तव्य बजावल्याचं समाधान मिळत असतं. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिरसुद्धा आम्ही घेतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आरोग्य शिबिर असलं तर जाता येत नाही, पण या भागातील लोक ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यासाठी यंदा आम्ही डॉक्टर अर्जुन आडनाईक यांचं स्वस्तिक हॉस्पिटलच्या वतीनं कार्डियक मोफत, ECG मोफत, अशा अर्थानं आम्ही त्यांचं हार्टच्या संदर्भात ज्या काय हे असतील, तक्रारी असतील, त्या संदर्भातसुद्धा त्यांची मोफत तपासणी होऊन त्यांना एन्जिओग्राफीसुद्धा मोफत केली जाणार आहे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये. आणि त्यातून दोष जर मिळाला तर अँजिओप्लास्टी आणि बायपास सुद्धा केले जाणार आहे. त्याचप्रमाणे नाक कान घसाचे सुद्धा विकार आता बळावत आहेत, त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी नाक कान घसा तज्ज्ञ जे आहेत डॉक्टर चेतन कुलकर्णी त्यांच्या वतीनं ते शिबिर आयोजित केलेलं आहे. अनेक अर्थानं डोळे तपासणीचं सुद्धा आहे, त्यानंतर प्रोस्टेट ग्रंथी, म्हणजे जेणेकरून सर्वसमावेशक असं एक आरोग्य शिबिर गुरुवार दिनांक 4 तारखेला याच मंडपामध्ये या परिसरामध्ये सकाळी 9 ते संध्याकाळी 4पर्यंत आयोजित केलेलं, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन आम्ही करतोय.
आता आपण दर्शन घेण्यासाठी, गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जसं आतमध्ये येतोय तसं आपल्याला बघायला मिळते की नवदुर्गांचे पोस्टर्स तुम्ही लावलेत, तर त्याची संकल्पना नेमकी काय आहे?
आता या ठिकाणी खरं बघितलं तरी अनेक ठिकाणी जे मंडपचं सुशोभीकरण केलं जातं ते अनेक रंजन मनोरंजन करण्यासारखं असतं, परंतु आमचा उद्देश काय आहे की नवी पिढी आता पूर्वीच्या धार्मिक गोष्टीपासून लांब होत चाललेले आहेत आणि मर्यादित या मोबाईलमध्ये अडकत चाललेले आहेत. त्यात नाना प्रकार आहेत. परंतु या नव्या पिढीला, नव्या जनरेशनला, युवा पिढीला चांगले धार्मिक जे काय देवदेवतांच्या प्रती जी आस्था आणि श्रद्धा आणि भक्ती असायला हवी ती कमी होत चाललेली, त्याचा ऱ्हास होत चाललेला आहे. म्हणून प्रत्येक वर्षी या ठिकाणी वेगवेगळ्या संकल्पना धार्मिक शास्त्रात जे पारंगत आहेत असे अनेक मंडळी आहेत मार्गदर्शन ते आम्हाला सुचवत असतात. यावेळेला आम्ही कल्पना काय म्हटली, बाबा आई अंबाबाई आहे जी आपली करवीर निवासिनी आहे, तिच्या प्रवेशद्वारावर तिचा मुखवटा धारण करून आपण त्याचं पावित्र्यपूर्वक आपण आगमन होतो आपल्या मंडपामध्ये. आणि त्यावेळेला उजवीकडे आणि डावीकडं 4 आणि 4 8 आणि नवदुर्गा, नवदुर्गाचं महात्म्य खूप मोठं प्राचीन आहे. आणि त्या नवदुर्गा तुम्ही आता बघितल्यात तर कळेल की प्रत्येक दुर्गा मातेचं जे आयुध आहे किंवा तिचं जे अनेक अर्थाने तिचं कथा आहे त्यानुसार लोकांच्यामध्ये भावना व्हावी आणि आम्ही त्याबद्दलसुद्धा सांगत असतो आणि त्याच्याबद्दल माहिती देत असतो. तो आरतीचा विशेष असा आहे की मगाशी सांगितल्याप्रमाणे हैदराबाद तिरुपतीहून आलेले जे पुजारीगण आहेत त्यांच्याकडून ती आरती होते आणि ती आरती ही संस्कृतमध्ये होत असते. म्हणजे अर्थार्थी जर बघितलं तर ते संस्कृतमधलं त्यांचं जे जाप्य मंत्र उपचार असतात ते ऐकायला इतका आनंद मिळतो की त्याचा अर्थ जरी आपल्याला कळत नसला तरीसुद्धा आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि मनाला एक आत्मशांती मिळते आपल्याला. आणि ती आरती साठी उपस्थित राहण्यासाठी लोक येत असतात. मोठा सभामंडप बाहेरसुद्धा थांबलेला असतो आणि ती आरती एक विशिष्ट प्रकारे, म्हणजे मला वाटत नाही की आमच्या कोल्हापुरात तर अशी आरती होत असेल नसेल, कारण हे सगळे धर्मशास्त्र पारंगत असणारे मंडळी इथे येतात आणि त्यांच्याकडून ही आरती होतेच. परंतु इतर ठिकाणीसुद्धा तुम्हाला जवळपास एक 15 ते 20 मिनटं ही आरती ऐकण्यासारखी असते. अतिशय भक्तिभाव आपला दाटून येतो. आणि यावेळेला जे आमच्या इथं जे येतात मान्यवर लोक, त्या मान्यवर लोकांना आम्ही बऱ्याच वर्षापासून ठरवलं की बा पुष्पगुच्छ होऊन तात्पुरते घेतात आणि ते टाकून देतात, तरी पर्यावरणपूर्वक आम्ही गणपतीचा उत्सव साजरा करत आहे. त्या निमित्तानं जवळपास दरवर्षी 1008चं रोप आम्ही देतो. वेगवेगळे रोपं असतात आणि पाहुण्यांना आम्ही रोप देतो आणि प्रत्येकाला सांगतो की तुम्हाला जसं मूल तुम्ही वाढवताय तसं ते रोप घेऊन जायचं आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने ते वाढवायचं आणि लक्ष द्यायचं ते रोप वाढते का नाही. अशा अर्थाने आम्ही त्या रोपाचं जतन संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करतो. आणि खऱ्या अर्थानं दिलबहार तालीम ही पर्यावरणपूरक उपक्रमाची तालीम म्हटलं तर वावगं होणार नाही. मंडळ मोठं आहे, त्याचा लवाजमा मोठा असतो, युवाशक्ती मोठी असते, संख्या मोठी असते, त्यामध्ये जास्तीत जास्त संख्येनं महिलासुद्धा सहभागी होत असतात. आणि शेवटी युवाशक्ती आहे म्हणजे थोडंसं त्यांचं नाच गाणं हे असलं आलं तर ते असं विडंबन किंवा एखादं बिभत्सक असं असत नाही आहे. चांगल्या पद्धतीने मुलं संस्कारित आहेत आणि आम्ही आदल्या दिवशी त्यांना मार्गदर्शन करतो की बाबा आपली तालीम जी आहे ती इतकी छानपैकी आपण गणेशोत्सव करतो. जसं एखादं अंगण जे सडाबिडा आणतो आपण हे करून रांगोळ्या काढून छानपैकी दिवे लावून करतो, तर त्याच्यावर कुठं बालंड येऊ नये अशा पद्धतीने आपण विसर्जनाची मिरवणूक असावी. आणि त्यासाठी सगळे ज्येष्ठ मंडळी या सगळ्या युवा पिढीला सांगण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करतो. आता युवा पिढी म्हटल्यानंतर काही वेळेला त्या मंडळाचा गर्दी बघून बाहेरचे लोकसुद्धा घुसतात आणि ज्या वेळेला मिळतात, मागे असं उदाहरण झालेले आहेत, काही मुलं बाहेरची आहेत ती येतात नाचतात, मग त्यांना आम्हाला हुसकावून लावावं लागतं, कारण तुम्ही येताय तुमचा हौस करताय, परंतु आमच्या या मिरवणुकीमध्ये बाधा येते किंवा मिरवणुकीला थोडंसं वेगळ्या पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं आम्ही एक पारंपरिक पद्धतीनं आणि वाद्य वगैरे देखावे वगैरे करून करत असतो. आणि छानपैकी विसर्जनाचा आनंदसुद्धा म्हणजे महाद्वाराला येणारे लोकसुद्धा म्हणतात की बाबा दिलबहारची आम्हाला मिरवणूक बघायची आहे. हेच आमचं आकर्षण असतं. अर्थानं आम्ही ते विधिवत पूर्ण करतो.
दिलबहार तालीम मंडळ हे यंदा धर्म संस्कृती जोपासना करत गणेश उत्सव साजरा करत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.